उत्तर सोलापूर तालुक्यातील सन 2025 ते 2030 या पंचवार्षिक कालावधीसाठी 36 ग्रामपंचायतीचं सरपंच आरक्षण जाहीर करण्यात आलं.
उत्तर सोलापूर तालुक्यातील सन 2025 ते 2030 या पंचवार्षिक कालावधीसाठी 36 ग्रामपंचायतींच्या सरपंचपदाचं आरक्षण निश्चित करण्यासाठी जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयातील बहुउद्देशीय सभागृहात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे, तहसीलदार निलेश पाटील, उत्तरचे गटविकास अधिकारी अप्पासाहेब पाटील, नायब तहसीलदार चंद्रकांत हेडगिरे, विठ्ठल जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. सोडतीद्वारे आरक्षण याप्रमाणे काढण्यात आलं. अनुसूचित जाती सर्वसाधारण खेड, भोगाव, एकरूख, तरटगाव. अनुसूचित जाती महिला भागाईवाडी, राळेरास, तेलगाव. अनुसूचित जमाती महिला मार्डी. OBC सर्वसाधारण अकोलेकाटी, पाथरी, नान्नज, वांगी, कौठाळी. OBC महिला पडसाळी, कवठे, कारंबा, कळमण, बाणेगाव. सर्वसाधारण एकूण 19 पैकी 10 महिला आरक्षण पाडण्यात आलं. सर्वसाधारण महिला तिऱ्हे, वडाळा, तळेहिप्परगा, हिरज, पाकणी, रानमसले, बीबीदारफळ, गुळवंची, गावडीदारफळ, नरोटेवाडी. सर्वसाधारण नंदूर शमशापूर, बेलाटी, होनसळ, साखरेवाडी, हगलूर, कोंडी, शिवणी, सेवालालनगर, डोणगाव, भाटेवाडी.
हा सर.
नमस्कार, मी निलेश पाटील, तहसीलदार उत्तर सोलापूर. आज एप्रिल 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या आदेशान्वये प्रांताधिकारी माननीय सदाशिव पडदुणे सर यांच्या नियंत्रणाखाली उत्तर सोलापूर तालुक्यातील 36 ग्रामपंचायतचे सरपंच पदासाठी आरक्षण सोडतीची प्रक्रिया जी आहे ती बहुउद्देशीय सभागृह सोलापूर या ठिकाणी पार पडली. सदरच्या प्रक्रियेसाठी 36 ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सदस्य तसेच इतर नागरिक उपस्थित होते. सर्वांचं स्वागत करून आम्ही प्रक्रियेला ठीक 12 वाजता सुरुवात केली. अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी 6 सरपंच पदं आरक्षित होती. त्यापैकी 3 पदं जी आहेत ती अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित करायची होती. अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी 1 पद आरक्षित होतं, ते अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आलं. नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी 10 पदे आरक्षित करायची होती. त्यापैकी 5 पदे ही नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या पदासाठी आरक्षित करण्यात आली. सर्वसाधारणसाठी 19 पदे जे आहे ते होती, त्यापैकी सर्वसाधारण महिलांसाठी 10 पदं आरक्षित करायची होती. सदरची संपूर्ण प्रक्रिया ही प्रांताधिकारी माननीय सदाशिव पडदुणे सर यांच्या नियंत्रणाखाली व मार्गदर्शनाखाली अतिशय शांततेत व सुरळीतपणे पार पडली. धन्यवाद.